माझ्यातर्फे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने राज्याच्या वतीने झेंडा वंदन करण्याची परवानगी मला दिली आणि आज हा झेंडा वंदन झाला त्याच्या मी फार फार सर्व राज्याच्या लोकांना आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या मराठवाड्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि आजच आपण जे काही सूचना आलेल्या आहेत या सूचनेमध्ये विशेषतः वेगवेगळे सरकारने आपण कस एक मे पासून पुढील वर्षी विशेषतः तंबाखूच्या बाबतीत जो संदेश दिला तंबाखूचा संदेश म्हणजे हे आपल्या देशासाठी राज्यासाठी तंदुरुस्त राहण्यासाठी लहान मुलांना शैक्षणिक संस्था असतील सहकारी संस्था असतील ऑफिसेस असतील इथे कोणत्याही प्रकारच्या तंबाखू किंवा ई सिगरेट किंवा अशा काही गोष्टी ज्याच्यामुळं घातक होतात यासाठी ही शपथ आपण घेतली याची अंमलबजावणी सर्व जनतेने करावी ही विनंती आजचा हा एकमे कार्यक्रमाचा कार्यक्रमाचं औचित्य साधून मी आपल्याला नम्र विनंती करतोय आपण विशेष पाहिला तर आज राज्याची स्थापना होऊन सहासष्ट वर्ष हे झालेले आहे आणि या सहासष्ट वर्षामध्ये वर्षा अनेक शासन जी आर काढतोय परंतु आजचा दिवस हा राज्याच्या निर्मितीचा दिवस आहे याच्या माध्यमातून एखादा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत शेतकरी शेतमजूर गोर गरीब दलित पीडित व्यापारी कर्मचारी अधिकारी पुढारी या सर्वांना जे काही गायडन्स दिल्या जातात मार्गदर्शन केलं जात आणि सरकारच्या वतीने आपण कुठतरी आपल्या सरकारचे नियम पाळण्याचा धोरण आपण घेतलेला आहे आणि तो सर्वांनी पाळावा हेच तुम्हाला आजच्या या कार्यक्रमानिमित्त परत एकदा विनंती करतो तसेच आपल्या महाराष्ट्र दिन व कामगार दिन याच्या ही शुभेच्छा आणि दुसरं आपण कंपोस्ट खड्डे भरून आपला गाव स्वच्छ ठेवावा याची सुरुवात आज आपण शुभारंभ शुबा, जो आहे गावातून असा निर्णय होतो आपण शिंदेफळ या गावाची निवड केली आणि शिंदेफळ वरून पुऱ्या तालुक्याचा हा जो अभियान आपण राबवणार आहे हे स्वच्छ गाव ठेवावं शाळा व शासकीय कार्यालय मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त, मुक्त। करेन मी माझे कार्यालय माझे घर माझे गाव माझी शाळा माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन